हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मंगळवार आहे, देव सगळे उजळवून घेतलेले आहेत, पितांबरीने घासलेले आहेत सगळे देव, कलश वगैरे सगळेच घासून घेतले, थोडीफार तयारी करून घेतली आणि त्यानंतरच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. बघा पटकन सगळे म्हणजे माझ्याकडे फोटोच्या नावाने हे दोनच फोटो आहेत, एक स्वामींचा आहे आणि एक दुसरा आहे तो लक्ष्मीचा आहे. तर त्यांनासुद्धा ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि हळदी कुंकू आणि अष्टगंध लावून घेतलं. कलश जो आपला मंगल कलश पुजतो त्याच्यामध्ये मी 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि अक्षता वाहते. फूल घालत होते पण फूल कुजल्यासारखं होतं, त्यामुळे आता घालायचं बंद केलेलं आहे. विड्याची पानं घातली, स्वास्तिक काढलं, त्यानंतर आपला जो कलश असतो तो त्याच्यावर स्वास्तिक काढून त्याची पूजा केली. त्यानंतर सगळे देव घासलेलेच होते, त्यामुळे फक्त एक एकदा पाणी घातलं, ओले केले आणि त्यानंतर सगळ्यांना गंध लावून घेतला. त्यावर काहींना हळदी कुंकू लावले तर काहींना अष्टगंध लावले. तर जो काही आपल्या देवपूजेचा नियम असतो त्या नियमाप्रमाणे मी थोडी थोडी हे केलेले आहे. त्यानंतर पटकन सगळं आवरून घेतली इकडची देवपूजा आणि सगळा जो समोर पसारा दिसतो ना ते सगळं काढले. त्यानंतर सगळं आवरून घेतल्यानंतर देवपूजेचा जो हे असतं ना त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते इथं किती छान वाटते ते. आणि मी ना काल तूप लावलं होतं देवाचं, म्हणजे तुपाचा दिवा लावला होता, तर ते तूप ना ह्या वातावरणाला घट्ट होऊन बसलं, ते दिवा काही जळला नव्हता. तर पटकन दिवा वगैरे लावून घेतला. दिवा मी नेहमी ना छोट्याशा एक चौरंग आहे माझ्याकडं सिल्वर कलरचा, त्याच्यावर ठेवून देते. तर दिवा ठेवताना मी नेहमी थोड्याशा वर अंतरावर ठेवते, म्हणजे सगळा जो दिवाचा वातीचा जो प्रकाश आहे ना तो पूर्ण सगळ्या देवांच्या चेहऱ्यापर्यंत पोचला पाहिजे, अशा पद्धतीने मी दिवा ठेवत असते. आणि माझ्याकडे जास्वंदीची फुलं होती, त्याच्यासोबतच ना पारिजातची पण फुलं होती. प्रत्येक जास्वंदीच्या फुलामध्ये मी एक एक पारिजातचं फूल खोवलेलं आहे, त्यामुळे ते जे लुक आहे ना तो थोडासा चेंज होतो आणि खूप छान दिसते. आणि देवघर एकदम मंदिर म्हणजे आपलं मंदिर जे आहे ना ते एकदम छान वाटतं. हे मंदिर जे आहे ना तर मी असंच ठेवलेलं आहे, याच्यामध्ये मी पायऱ्या वगैरे काही करून घेतलेल्या नाहीत. फ्युचरमध्ये प्लॅन आहे की इकडे ॲक्रेलिकचं मंदिर तयार आणायचं किंवा तयार करून घ्यायचं, कस्टमाइज करून घ्यायचं. पण आता सध्या तरी मला असंच कम्फर्टेबल वाटत आहे, कारण की आपली म्हणजे मंदिर जे आहे ना ते एकदम सुटसुटीत आहे, छान वाटतं अशा पद्धतीने. रांगोळी काढून घेतली, त्यानंतर दिवाबत्ती करून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते आता शेवटचं पूजेचं लुक. तर असं काही आहे माझं देवपूजा आजची. तर बघा सदाफुलीमध्ये एक पारिजातचं फूल घातल्यामुळे किती छान असं आपलं जे हे असतात ना म्हणजे फुलं छान दिसतात. तर अशी झालेली आहे माझी देवपूजा. त्यानंतर कापूर लावून आरती करून घेतली आणि आज अमावस्या आहे तर म्हटलं चला एक स्वस्तिक इथे काढून घ्यावं. जुनं स्वस्तिक जे आहे तर ते मी पुसून घेतलं आणि नवीन काढून घेतलेलं आहे. तर पटकन आरती म्हणून घेतली आणि प्रत्येक वारानुसार मी आरती म्हणते. त्यानंतर आलेल्या इकडे उंबरठ्याची पूजा करण्यासाठी. तर आमची हानी कशी झोपलेली आहे इथे बघू शकताय. ती नेहमी इकडे मी बसले नाही या साईडला झोपत असते. तर पटकन उंबरा जो आहे तर तो पुजून घेतला, त्या पुसून घेतला. त्यानंतर चंदनचं एक रेष वडली, त्याच्यावर हळदी कुंकू लावलं जेणेकरून ते थोडा वेळ टिकतं, नाहीतर आमची हानी ना पुसून घेते ते सगळं. तर रांगोळी काढून घेतली, रांगोळीसुद्धा हळदी कुंकू वाहिलं. आणि हे काय म्हणजे असं काही माझं उंबरठ्याची पूजा होती. संध्याकाळच्या वेळेला मी तो उंबऱ्याजवळ ना दिवा लावते एक चौकटीजवळ. तर अशा पद्धतीने होतं माझं हे आजचं पूजेचं रुटीन तुम्हाला शेअर करत आहे. कसं वाटते माझं रुटीन हे नक्की का. आणि उंबरठ्याला सुद्धा आज आमोश असल्यामुळे थोडंसं कापूरचं हे दाखवून घेतलं. घरामध्ये पण सगळीकडे कापूर फिरवला आणि म्हटलं इथं आमची हानी बसली होती, हानीला पण दिलं. त्यानंतर किचनमध्ये आलेलं आहे, किचनमध्ये पण सगळं दिलं. त्यानंतर देवाजवळ ठेवून दिले.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना मंगळवार आहे आणि लाईट जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडीशी कामं पटपट आवरून घेतलेली आहेत. फक्त मशीनला कपडे लावायचे आहेत, ती पण लावून घेते आता पटकन. आणि एक शेअर करायचं होतं तर ते शेअर करते तुम्हाला इथे. आता इथे बघू शकताय मी उंबरठ्याचं पूजन वगैरे केलं होतं हे, आणि रांगोळी वगैरे काढली होती. तर आमची हानी म्हणजे गुड्डी, तिचं घरचं नाव गुड्डी आहे टोपणं, तर ती बघा सगळी रांगोळी कशी विस्कटायला लागली, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. आणि पावसाने सकाळ सकाळी हजेरी लावलेली आहे. पावसाचं वातावरण म्हणलं की मस्त गरम चहा, भजी आणि असं काहीतरी चालू असतं दिवसभर. तर भजी तर काय आणखीन बनवलेले नाही आहेत, पण चहा घेत होते तर तुम्हाला म्हटलं चला शेअर करूयात आमच्या गुड्डीचं. गुड्डी कुठं आहे आमची आणि नाटकी किती आहे ती बॅक कॅमेऱ्याने शेअर करते थोडंसं, एकच मिनिट.
तर असं असतं बघा, ज्या दिवशी म्हणजे आपण मी होंबरट्याची पूजा केली किंवा काय केलं तर ते सगळं हळदी कुंकू ही लावून पुसून घेते आणि रांगोळी पण पुसून काढते. आणि मध्यंतरी ना माझी ही सवय बंद झाली होती, कारण घरात काम चालू होतं, त्याच्याने ते रोज पुसणं वगैरे होत नव्हतं, उंबरठा पुसणं, त्यामुळे की नाही सवय बंद झाली होती. पण हल्ली आता परत चालू केलेलं आहे माझं रुटीन मी, पण ते कसं सवय थोडे लागू पण ठेवतात. बघा इथे सगळं हळदी कुंकू तिच्या कानाला केसांना वगैरे लागलेलं आहे आणि रांगोळी तिने पूर्ण पुसून मेस आउट करून घेतलेली आहे. असं बघा.
काय पावसाने अंगाला बुरशी तेवढीच आणायची सोडलेली आहे, बाकी बघू शकता हे पाऊस झिरमाट असा पाऊस चालू आहे. आणि कपडे वगैरे सगळीकडे आतच टाकलेले आहेत, 2-3 दिवसाचे कपडे सुकलेलेच नाही आहेत, एवढा पाऊस पडायला लागला. तुमच्याकडे पाऊस आहे का हे कमेंट करून सांगा. आणि हे मुलं असं कार्टून लावून जातात आणि ते शेवटी मग रिमोट माझ्या हातात असतो, पण ते बदलायचं लक्षात राहत नाही, मीच बदलत कार्टून बघत राहते. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ कंटिन्यू बघा. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिसते त्याला क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेन ना त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मोस्ट म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आता व्हिडिओजला व्ह्यूज छान यायला लागलेले आहेत, सबस्क्रायबर पण वाढायला लागलेले आहेत. आणखीन एक गुड न्यूज पण आज शेअर करेन तुमच्यासोबत, तीही गुड न्यूज, 3 गुड न्यूज आहेत ॲक्च्युली, तर त्याही गुड न्यूज ऐका आणि कशा वाटल्या कमेंट करा मला.
आज ना कारभारी लवकरच गेले होते, म्हणजे आता हल्ली त्यांचं रुटीनच तसं झालेलं आहे की रोज लवकर जाणे आणि थोडंसं लवकर येतात, 4च्या दरम्यान येतात ती. मग जेवायला मिस्टर जर नसले ना तर मी काहीतरी असं करत असते बघा. तर रात्रीच ना भात होता, काल सोमवार होता आणि बाजारातून बराच काही खाऊ येतो, त्यामुळे रात्री जेवलंच नाही, कुणीच जेवलं नाही, आम्ही चौघंही जेवलो नाही, फक्त भात घातला होता, तोही कुणी खाल्ला नव्हता, तसाच होता. मग म्हटलं चला मिस्टर पण नाही आहेत, मिस्टर सकाळी लवकर गेले त्यामुळे ते चहा पित नाहीत आणि नाश्ता पण करत नाहीत सकाळ सकाळी, त्यांना पित्ताचा त्रास होतो त्यामुळे. मग इथे मग रात्रीचा भात होता, त्याला फोडणी टाकायला घेतलं. सिंपल असं जिऱ्या मोहरीची फोडणी टाकली, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, त्यानंतर हळद तिखट मीठ घालून घेतलं आणि अशी भात सगळा मोकळा करून त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि शेवटी कोथिंबीर घातलेली आहे. आमच्या घरात ना मुलांना आणि मला त्या व्हाईट म्हणजे पांढऱ्या भातापेक्षा हा भात थोडासा जास्त आवडतो. कधी कधी मी कुकरला भात एक्स्ट्रा पण लावून घेते, असा मला भात खाऊ वाटला तर. ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर मला पांढरा भात खाऊच वाटत नाही, मी खातच नाही. मुळात रोजच्या जेवणामध्ये माझा भात नसतोच, पण असा भात केला ना मला खूप आवडतो. तर आम्ही तिघांनी एवढा भात खाऊन घेतला, कारण की हे जर ठेवलं असतं ना असंच तर ते संध्याकाळी पण आम्हाला परत खावं लागलं असतं. म्हणताना मग दुसरं स्वयंपाक न करता भातालाच फोडणी टाकून घेतली. थोडंसं तिखट चेक केलं, थोडंसं तिखट कमी होतं. तर असं चला दुपारी ते त्यानंतर थोडीशी घरची कामं करून घेतली. पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे संध्याकाळची वेळ आहे आत्ता. संध्याकाळी चहाला ठेवले एकीकडे आणि काल सोमवारी बाजारातून चिरमुरं आणले होते, फरसाणा वगैरे आणलं होतं, तर त्याचा थोडासा भडंग करून घ्यावं म्हटलं, म्हणजे पावसाच्या ह्याच्यामध्ये ना काहीतरी काहीतरी खाऊ वाटतं, तर त्यावेळेला आपल्याला खायला बरं पडेल. तर पटकन लसूण चेचून घेतलेला आहे मी इकडे. आणि आता इथे वेद आलेला आहे चहा घेण्यासाठी, तर इकडे <laughs> तो नाटकं करत आहे. मग त्याला म्हणते मी नीट तरी म्हणजे फेस हे कर, चेहरा दाखव, नाही तर हे करू नको. चिरमुरे ना शक्यतो मी चाळून घेते, त्यातला काही कचरा वगैरे असेल किंवा पावडर वगैरे असेल तर निघून पडते, पण याच्यामध्ये काहीच नव्हतं. हे मला हे टम्मवाले गोल चिरमुरे असतात ना, तर तेवाले आवडतात, तेवाले आणलेले आहेत चिरमुरे. इकडे पूर्ण तयारी करून घेतली, सगळ्यांनी चहा घेतला. माझा चहा तसाच राहिला होता, मी देखील चहा घेतला आणि सोबतच ना भडंगची फोडणी पण तयार करत आहे मी इकडे. पातेल्यामध्ये सिंपल तेल घातलं, त्यात मोहरी जिरे घातले, जिरे मोहरी तडतडल्यानंतर ना छान असं लसूण घालायचं, ठेचलेला बारीक केलेला भरपूर असा घातलेला आहे मी. त्यानंतर कढीपत्ता घालून घेतला. त्यानंतर जे काही पावडर मसाले असतात ना तर ते घालून घेतले. तुम्ही फक्त हळद आणि तिखट घालू शकताय, पण मी माझ्याकडे होते ते घालून घेतलं. मीठ घातलं चवीनुसार आणि गॅस बंद केलेला आहे इथे. याच्यामध्ये मी शेंगदाणे वगैरे काहीही घातलेलं नाही, कारण त्याचं पुढे सांगते तुम्हाला. ही जी फोडणी आहे ना आता पटकन चिरमुऱ्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे छान अशी. आता हे रात्रीची वेळेला करत आहे त्यामुळे याचा कलर असा दिसत आहे, पण कलर खूप छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान झालेली आहे. आता मी पहिला कधीतरी भडंग करत नव्हते, पण आता करायला लागलेले आहे, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडंसं असं केलं ना खाऊ पण वाटतं. तर फरसाणा घातला, फरसाणामध्ये भरपूर असे शेंगदाणे होते, शिवाय मग मी खारे शेंगदाणे आणले होते, ते सुद्धा मिक्स करणार होते. म्हणताना याच्यामध्ये मी शेंगदाणे वगैरे काही घातलेले नाही. खारे शेंगदाणे घातले ना टेस्ट छान येते बघा. आणि भडंग माझा खूप छान झालेला आणि फरसाणा छान असा मिक्स करून घेतला. हे आता माझी जर ही पाटी होती ना ती थोडीशी लहान पडत होती मला, त्यानंतर घातलेले मी खारे शेंगदाणे घालून घेतले. त्यानंतर ही पापडी असते ना, ही तर मला भयंकर आवडते, पापडी घालून घेतली. हे सगळे मी बाजारातूनच आणले होते. बाजारातून का घेते हे सांगते तुम्हाला, फ्रेश होतं ते तर, म्हणजे सगळं सामान फ्रेश मिळतं आपल्याला, कारण त्यांचा खप भरपूर असतो त्यामुळे. आणि दुकानामध्ये गेलं ना हे बरेच दिवस ठेवलेलं असतं, त्यामुळे काही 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 हे असतं, कडवट पण असतो, काहीतरी असतं असं, त्यामुळे मी घेत नाही दुकानातून. तर इथे बघू शकता शेंगदाणे वगैरे घातले, आता भडंग छान असा तयार झालेला आहे. तर आता चला सगळे मिळून आता हे पटकन ह्यातलं थोडासा भडंग ना आता कॅरीबॅगमध्ये घालून स्टोअर करून ठेवते, कारण की आता पावसामुळे थोडंसं मऊ पडण्याची शक्यता असते त्यामुळे. तर पटकन टेस्ट करून बघितलं तर होतं बरोबर, अगदी परफेक्ट झालेला. थोडंसं तिखट कमी वाटलं मला, पण चालतं ॲक्च्युली. कॅरीबॅगमध्ये ना थोडासा भडंग घालून, म्हणजे सगळा घातला, थोडासा आम्हाला खाण्यासाठी आत्ता ठेवून घेतला, कारण आता संध्याकाळचे 6-7 वाजले होते. आणि पटकन भडंग आम्ही सगळेजण बसून एन्जॉय केलं, मिस्टरांनी वगैरे सगळ्यांनी. आणि म्हणजे असं काही काही कधी कधी खावं वाटतं ना वाळलं तर त्या टायमाला खायला बरं पडतं. करून ठेवलं तर 4-5 दिवस तरी बघायला लागत नाही अशा पद्धतीने. आता मुलं घरी आहेत त्यामुळे काही ना काही तर सारखं इकडून तिकडून येतात आणि काय खायला कधी काय खायला कधी म्हणत बसतात. तर भडंग केलं. त्यानंतर इकडे बघू शकताय आमची हानी पण बसलेली आहे, सोनू आलेले आहे. सोनूला आमचे चिरमुरे खूप आवडतात, चिरमुरे म्हणा भडंग म्हणा, आम्ही काय खातो ना ते सगळं ते हानीला आणि आमच्या सोनूला द्यावंच लागतं आम्हाला. इकडे हानी बघू शकताय कशी करते. आणि सगळ्यांनी बसून भडंग जे आहे तर एन्जॉय केलेला आहे.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.